संभाजीचे डोळे काढून, कान कापून, नाक कापून, जिव्हा कापून, सारं हातपाय हातापायाची बोटं कापून, एवढंच नव्हे तर गुप्तांग कापून दुसऱ्या दिवशी जी गुढी फिरवून जो आझादीचा दिवस, स्वातंत्र्याचा दिवस साजरा केला तो पेशव्यांनी. अशा रीतीनं आमच्या संभाजी राजाची हत्या करून मराठी राज्य संपवून पेशव्याचं राज्य आलं आणि साऱ्या लेण्यांचं आणि साऱ्या मंदिरांचं विकृतीकरण झालं. बाबासाहेब 25 डिसेंबर 1954ला बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना बोलले होते, 84,000 गेले कुठे? पंढरपूरचं पांडुरंगाचं मंदिर आहे, दुसरं तिसरं काही नसून बुद्धाचंच विहार आहे, हे मी सिद्ध करून दाखवेन. त्यामुळे आम्ही मंदिर मागण्यासाठी नाही आलो. 12 वर्षाचा हा तप, हा सगळा हा वारकऱ्यांचा, भागवतीयांचा, नाथपंथीयांचा, लिंगायतपंथीयांचा, मानवपंथीयांचा 2045ला हा धर्मांतराचा सोहळा बाबासाहेब बोलले होते. ते 56 लाख बुद्ध जयंतीच्या दिवशी ते धर्मांतरण करणार होते. 2045ला हा सगळा ब्राह्मणेतरांचा, लिंगायतांचा, वारकऱ्यांचा, भागवतीयांचा, नाथपंथीयांचा, महानुभावपंथीयांचा सगळा हिस्सा हा 2045ला हे बुद्ध धम्माचं धर्मांतर करणे, एवढी सुनामीची लाट येणार आहे, आम्हाला थोपवणं जड होईल. या सगळ्या ब्राह्मणेतर आदिवासी समाजातला प्राध्यापक, वकील, प्रोफेसर, डॉक्टर, इंजिनियर, न्यायाधीश हे सगळे जागृत होणार आहेत आणि ही सुनामीची लहर जशी येते तशी ही धर्मांतराची लहर साऱ्या जगात, एका देशातच नाही साऱ्या जगातच येणार आहे. हा 2045चा धर्मांतराचा सोहळा पंढरपुरात, पौंडरिक हे नावच आमच्या एक ग्रीक भिक्षू महाधम्म रक्षित नावाचे 14,000 भिक्षू घेऊन याच मंदिरात राहिले होते. प्राचीन काळात हा उल्लेख महावंशमध्ये आहे, पृष्ठ नंबर 183, अनुपिटकाचा भाग आहे. पाटणा जी अलीकडची बिहारची राजधानी पाटलीपुत्र, तिथे अभिधम्मच्या अभिलेखामध्ये लिहिलेलं आहे. हे सगळं विहार महाधम्म रक्षित नावाच्या अर्हत भिक्षूंनी जे आज इथली मूळची मूर्ती अजूनही भाळलेला आहे, ती ओरिजिनल मूर्ती आहे, मूर्त्या अनेक वेळा बदलल्या आणि पेशव्यांचं राज्य आल्यापासून या सगळ्या मंदिरांची आणि सगळ्या लेण्यांची वासलात लागली. प्रतिक्रांती झाली. बाबासाहेब म्हणतात बुद्ध धम्म म्हणजे क्रांती आणि ब्राह्मणवाद प्रतिक्रांती. डॉक्टर बाबासाहेब आमचं आंबेडकरांचं सारे जगत बुद्धमय धम्ममय करण्याचे स्वप्न उराशी बाळगून हे सामाजिक क्रांतीचं अभियान या ठिकाणी आलेलं आहे. 2045ला आपणही जिवंत राहा. आपल्या उपस्थितीत हा सगळ्या वारकऱ्यांचा, भागवतीयांचा, नाथपंथीयांचा, लिंगायतपंथीयांचा, महानुभावपंथीयांचा धर्मांतराचा सोहळा आपण त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार असाल. खूप मंगल हो भवतु, सब मंगल.
काल विधान परिषदेमध्ये शिवसेनेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी वारीमध्ये अर्बन नक्षलवाद घुसलाय, संविधान दिंडी, पर्यावरण दिंडी, लोकायत अशा लोकांनी अर्बन नक्षलवाद घुसवलाय असा आरोप केलेला आहे.
अहो, हे बिनबुडाचे आरोप आहेत. गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून उठतील.
जाणीवपूर्वक हे कोणी गुलामीविषयी गुलामीच्या बेड्या तोडायला बोलायला लागले नाही, सगळ्यांना अर्बन नक्षलवादी ठरवतील. त्यांचा तो मूळ स्वभाव आहे ब्राह्मणवादी. म्हणूनच 18ला वारकऱ्यांच्या बाजूनं पंढरपूरच्या मंदिराची निकाल लागलाय. आता डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी मी मुंबई हायकोर्टामध्ये हे मंदिर बडव्यांच्या हातात द्यावं असे रिट पिटिशन टाकली. आम्ही मागण्यासाठी नाही आलो, आम्ही सांप्रदायिक तणाव वाढवण्यासाठी नाही आलो, तुटलेली मनं जोडण्यासाठी आलो. सगळ्यात मोठं कठीण काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या जबाबदारी, सगळ्यात मोठी कठीण जबाबदारी दिली. तुटलेली माणसं जोडण्यासाठी आम्ही आलो, माणसं तोडण्यासाठी नाही. ते उलट हिंदू मुस्लिम म्हणून स्वतः महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी नाशिकची मशीद तोडली, स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री जैन मंदिर मुंबईचं तोडलं. एवढंच नव्हे तर खन्ना ज्यावेळेला सुप्रीम कोर्टाचे सुप्रीम ज्या सरन्यायाधीश होते, आता तुम्ही मशिदीत मंदिर पाहू नका एवढा ऑर्डर दिल्यानंतरही देखील उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांना त्या मुख्यमंत्र्यांनी बुलडोजर चालवलं. माणसांना माणसं हिंदू मुस्लिम म्हणून तुम्ही काय करणार आहात? माणसा माणसांमध्ये सांप्रदायिक तणाव वाढून तुम्ही काय बक्षीस मिळवणार आहात का? तुम्हाला काय स्वर्ग मिळणार आहे का? अरे माणसं तोडणं खूप सोपं आहे, पण तुटलेली माणसं जोडणं खूप कठीण आहे. म्हणून गाडगे बाबा आयुष्यभर राहिले पण मंदिरात गेले नाही. त्यांना काय पंढरीचा पांडुरंग पावला नसेल? हे देवळात देव नाही राहत रे, देवळात राहतं पुजाऱ्यांचं पोट. साने गुरुजी ब्राह्मण होते तरी वारकऱ्यांच्या सुटकेसाठी आमरण उपोषण करावं लागलं. ही या देशातली खंत आहे. काय चोक्यांची भक्ती कमी होती पण त्यांना भिंताडातच मारून टाकलं. ज्यावेळेला रमाई विनंती करत होती बाबासाहेबांना, मी पंढरपूरला जाते, बाबासाहेब खबरदार, अगं शूद्राती शूद्रांना ते दर्शन देत नाही, मी अशी अनेक पंढरपूर निर्माण करेल की जी तुटलेली मन जोडणारी पंढरपूर निर्माण होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 13 ऑक्टोबर 1935ला नाशिक जिल्ह्यात येवल्याला प्रतिज्ञा केली. 21 वर्षानंतर नागपूरच्या दीक्षा मैदानावरती प्राप्त केली, परिपूर्ण केली. 5 लाख लोकांच्या समुदायापुढे बोलताना त्यांना त्यांच्या रमाईची आठवण झाली, त्यांच्या डोळ्यातनं आसू आली. ते बोलू लागले, हे नवीन जे तुटलेले माणसं जोडण्याचं पंढरपूर मी निर्माण केलेलं आहे दीक्षाभूमीवर, मात्र माझी रमाई, माझी रामू मात्र जिवंत नाही आज या पंढरपूरच्या सोहळ्यात. हे पंढरपूर माणसांना जोडणारं पंढरपूर निर्माण करण्यासाठी ते सामाजिक क्रांतीचं अभियान आहे. भवतु सब मंगलम.
साधू साधू साधू.